महाराष्ट्रावर चारही बाजूने संकट आली होती. जनता भयानक अत्याचारानं त्रस्त झाली होती. जनतेला कोणीही वाली नव्हता. शिवाजी महाराज त्यावेळी फक्त 12 वर्षाचे होते. त्यांनी आई भवानीच्या कृपेने आणि मातोश्री जिजाबाईंच्या आशीर्वादाने स्वतःचं राज्य निर्माण करण्याचा निश्चय केला आणि असंख्य संकटांना सामोरं जात स्वतःचं राज्य स्वराज्य निर्माण केलं. सादर करीत आहोत महाराष्ट्रातील अतिशय बिकट परिस्थितीत शालांत परीक्षेत दैदिप्यमान यश संपादन करणाऱ्यांची गाथा. Topper story, topper story, topper story.
नमस्कार, मी अदिती सारंगधर तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. प्रयत्ने वाळूचे कण रगडिता तेलही गळे, ही उक्ती आपल्याला सगळ्यांना माहिती असेलच. म्हणजेच केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. दरवर्षी आपल्या महाराष्ट्रातून हजारो लाखो मुलं दहावीची परीक्षा देतात, उत्तम मार्कांनी उत्तीर्ण होतात. पण आज आपण ओळख करून घेणार आहोत ती रत्न आहेत जगावेगळी. कुठलीही भौतिक परिस्थिती नसताना, आपल्या घरची परिस्थिती अगदी हालाकीची असताना या मुलांनी उत्तम यश संपादन केलं, आकाशाला गवसणी घातली, उत्तुंग भरारी घेतली. मग त्या मुलांनी अभ्यास कसा केला, त्यांना कोणाकोणाचं मार्गदर्शन लाभलं, त्यांच्यासमोर अमुक एक मार्क मिळवायचेच असं ध्येय ठेवून त्यांनी अभ्यास केला का, घरच्यांनी, कुटुंबियांनी, शिक्षकांनी त्यांना कशी साथ दिली, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील. पण तत्पूर्वी या सगळ्या यशस्वी विद्यार्थ्यांचं मनापासून कौतुक, अभिनंदन. आणि तुम्हीही या चिमण्या पाखरांकडून बोध घेऊन यांच्यासारखंच किंबहुना यांच्यापेक्षा उत्तम यश तुमच्या दहावीच्या परीक्षेत संपादित कराल अशा शुभेच्छा तुम्हाला देते. अभ्यासासाठी आज जर तुम्ही अपार कष्ट केले तर तुमचा भविष्यकाळ उज्ज्वल ठरू शकतो. उत्तम शिक्षणाच्या जोरावर तुम्ही मोठ्या हुद्द्यावर नोकरी करू शकता. जर उत्तम शिक्षण तुमच्याकडे असेल तरच चांगली नोकरी तुमच्या पदरात पडते. गलेलठ्ठ पगार असेल, अख्खं जग तुमच्या पायाशी लोळण घालेल. तुम्ही अख्ख्या जगभर फिरू शकता, जगातल्या सगळ्या सुखसुविधा तुम्हाला उपलब्ध करून दिल्या जाऊ शकतात, पण उत्तम शिक्षणाच्या जोरावर. आता भेटूया नगरचा दामोदर पवार.
हा दामोदर आणि ही आहे अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत येथील दामोदर पवार याची शाळा.
नमस्कार. शिक्षणापासून अनेक मुलं वंचित राहतात परिस्थिती अभावी, त्याच्यापैकीच मी एक होतो. मला पण शिक्षणाअभावी शाळामधूनच सोडावी लागली. दहावीनंतर पुढचं शिक्षण शिक्षणाअभावी होऊ शकलं नाही. कालांतराने मी ते परत पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. मी पण एक अतिशय गरीब कुटुंबातला आणि गरीब घराण्यातला जन्मलेला एक व्यक्ती आहे. माझे वडील या कर्जतच्या ST स्टँडवरती हमाली करण्याचं काम करायचे. माझी आई या कर्जत शहरामध्ये गावामध्ये धुणी भांडी घासण्याचं, धुणी भांडी करण्याचं काम करायचे. माझे भाऊ एक कर्जत शहरामध्ये गोळे बिस्किट विकणं, पाव विकणं किंवा इतर हॉटेलमध्ये काम करणं यासारखे कामं माझ्या भावांनी, वडिलांनी, आईंनी. ह्या परिस्थितीतलं माझं पण घराणं होतं आणि माझ्या घरातलं अख्खं कुटुंब हे परिस्थिती अभावी शिक्षण घेऊ शकलं नाही. म्हणून माझ्या पण मनामध्ये एक ही होती की बा ह्या विद्यार्थ्यांसाठी आपण परिस्थिती आल्यावर काय करू शकतो का. मी योगायोगाने थोडीशी परिस्थिती निर्माण झाल्यानंतर पहिलं मी कुठलं काम केलं असेल तर या गावामध्ये एक छोटंसं समाज प्रबोधन संस्थेच्या माध्यमातून समर्थ माध्यमिक विद्यालय चालू केलं.
पण कांबळे सरांनी म्हणजे जेव्हा गरज लागेल तेव्हा त्यांनी मराठी विषयाचं मार्गदर्शन केलं. राऊत सरांनी कोणतेही गणित असं तुम्हाला मला कधीही अडचण आली तरी गणितात तात्काळ म्हणजे कधी म्हणून तेव्हा गणित सोडवून देण्याचा प्रयत्न करायचे. कसलाही प्रश्न आला तरी ती पूर्णपणे मदत करण्याचं म्हणजे सारखं कधी गरज लागली तरी मदतीला सक्षम असायचे.
हा विद्यार्थी शाळेमध्ये आठवीला आला, एकदम शांत संयमी, आणि आठवीला जेव्हा आला तेव्हा तशी गुणवत्ता या ठिकाणी त्याच वेळेस दिसून आली होती, कारण त्याचं जे हस्ताक्षर आहे ते खूप सुंदर आहे. आणि त्यावेळेस जेव्हा मी त्याच्या वह्या वगैरे पाहिल्या तेव्हा मला असं जाणवलं की हा विद्यार्थी खूप काही करू शकतो. माझ्याकडं आठवी, नववी, दहावीचे बीजगणित आणि भूमिती हे विषय आहे. तसं पाहिलं तर या विषयाची धास्ती विद्यार्थ्यांना पहिल्यापासून असते. मी जेव्हा गणित आणि भूमिती त्या विद्यार्थ्याला शिकवलं तेव्हा मला असं जाणवलं की त्याला मी जे सांगतोय ते सगळं जाणून घेण्याची इच्छा आहे. त्याच्यामध्ये ते मी जेव्हा परीक्षा घेतल्या तेव्हा त्याचे पेपर मी जेव्हा चेक केले तर असं मला आढळून आलं की याला या विषयामध्ये इंटरेस्ट आहे, रस आहे, काहीतरी आपण याच्यामध्ये पुढं जावं. आणि मग मी जाणून बुजून थोडंसं त्याच्याकडं जास्त लक्ष केंद्रित केलं तर त्याचे चांगले रिझल्ट्स हे दहावीच्या परीक्षेमध्ये आले. त्याला 100पैकी बीजगणित भूमिती विषयाला 92 गुण आहे. आणि बऱ्याच वेळा तो मला शंका विचारायचा की सर्व इतर विद्यार्थी गेल्यानंतर तो थांबणार, विचारणार, सर हे उदाहरण मला आज समजलं नाही, तर मी त्याला पुन्हा ते उदाहरण या ठिकाणी बारकाईने समजून द्यायचो. म्हणजे आपल्याला जोपर्यंत येत नाही तोपर्यंत करीत राहायचं, हे पहिल्यापासून या ठिकाणी त्याच्यामध्ये तो गुण आहे.
4 वाजता उठून हातपाय तोंड धुवून मी अभ्यासाला बसायचो 6 वाजेपर्यंत. 6 वाजल्यानंतर आंघोळ, दात वगैरे घासून आंघोळ करून नाश्ता वगैरे करायचो हॉस्टेलवर. परत शाळेत म्हणजे परत अभ्यासाला बसायचो. परत शाळेत तास असायचे 8:30-9 वाजता तासाला जायचे. शाळेत तास झाल्यानंतर परत आपली ज्या तास संपल्यानंतर शाळा भरायची. शाळा भरल्यानंतर 4 वाजता शाळा सुटायची. 4 वाजता सुटल्यानंतर हॉस्टेलवर गेल्यानंतर पोरं सगळी गोंधळ करायची, त्यामुळं मी लिखाणकाम जेवढं राहील तेवढं लिखाणकाम करायचो. आणि पोरं शांत म्हणजे असं झोपायला आले की झोपले की मी माझा अभ्यास पाठांतर सुरू करायचो. मग 11 किंवा एखाद्या वेळेस 12 वाजेपर्यंत सुद्धा अभ्यास करायचो. पहिल्याच दिवशी ज्यावेळेस मी पहिलीत गेलो की मॅडमचं अक्षर एक म्हणजे असं चांगलं एक म्हणजे असं
चांगलं आवडलं तुम्हाला, एक नंबर असं बरं.
मला आवडलं. मग मॅडम असं शिकवायचे, जसं मॅडम जसं काढते मी तसंच काढण्याचा सेम टू सेम तसंच काढण्याचा प्रयत्न केला. आणि मॅडम जसं अक्षर आहे आता सध्या मग तसं अक्षर माझं सुद्धा असंच आहे. आणि मग लिखाण काम करताना असं मला चांगलं लिहायला शुद्ध लिहायला असं मला आवडायचं. मग मला असं लिहून झाल्यानंतर मी असं बघायचं असं की आपलं अक्षर कसा दिसतो, निरीक्षण करायचो.
कसं दिसतंय, बरं.
चांगलं आलं की अजून चांगलं काढण्याचा प्रयत्न करायचो.
आणि आम्हाला असं जाणवलं की ह्या अक्षरामुळे एकदम पुढे जाऊ शकतो. आणि आम्हाला 8वीला त्यांनी चांगला रिझल्ट दिला, 9वीला चांगला दिला, 10वीला तो थोडा सामान्यपर्यंत थोडा अभ्यास कमी करायचा. नंतर राऊत सर असतील, शेख सर असतील, लांबड सर असतील, कांबळे सर असतील, यांनी आम्ही एकत्र बसलो आणि एकत्र बसून त्याला सांगितलं की तू इतका तुझी परिस्थिती आई वडील तुझ्यासाठी म्हणजे रानावनात भटकताय, तू काहीतरी त्यांच्यासाठी कर. मग त्यांनी एक मनामध्ये एक खुणगाठ बांधली आणि ते ठरवलं की मी आता चांगल्या पद्धतीचा अभ्यास करून या ठिकाणी मी शाळेचं नाव करीन, माझ्या आईवडिलांचंही नाव करीन. आणि त्या पद्धतीने त्यांनी अभ्यासाला सुरुवात केली. सर्व शिक्षकांनी त्याला वैयक्तिक असं चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन केलं. तोही नंतर अभ्यासामध्ये जशी जशी प्रगती केली, म्हणजे सामायला आम्हाला जी अपेक्षा होती ती कमी झाली, परंतु नंतर सराव घेतला आणि सरावामध्ये तो अतिशय पुढे गेला.
निसर्गात अभ्यास करायला मला आवडायचं, त्यामुळे मी हॉस्टेलमधल्या मित्राला घेऊन मी बाहेरच्या रानात जाऊन झाडाखाली अभ्यास करायचो.
ज्याचे आई वडील अडाणी आहेत, जे घरी त्यांचा अभ्यास घेऊ शकत नाही, अशा विद्यार्थ्यांना आम्ही इथं आणून त्यांना एक घडवण्याचं एक चांगल्या प्रकारचं काम समाज प्रबोधन संस्था आणि समर्थ माध्यमिक.
बारावीत सुद्धा चांगल्या प्रकारे संपादन करण्याचा प्रयत्न करेन, पूर्ण प्रयत्न करेन आणि इंजिनिअरिंगला ॲडमिशन MPSC UPSC वगैरे आपल्यासाठी, आमच्या लोकांसाठी जे ठेवलेत त्यांच्यामध्ये जर आमचं ज्या NT वगैरे यांच्यासाठी जागा असतात तर त्यांचा पुरेपूर फायदा घेण्याचा प्रयत्न करेन.
हं. हं. इंजिनिअरिंग. ओके, ॲडमिशन घे. ओके. हं. हं. हं.
मर्यादित या समाजातील पोतराज म्हणजे जो समाज 12 महिन्यापैकी 10 महिने टोटल डोक्यावरती ते छोटेसं देवीचं लाकडी मंदिर घेऊन अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हिंडायचं काम करतो आणि आपली रोजीरोटी पोटाचं खळगं भरण्याचं काम करतो. ते एकदम भटक्या समाजापैकी असणारा हा दामोदर दुर्गाप्पा पवार.
गणित म्हणजे असं विषय नाही की पाठांतर करून जावं आणि हे गणित आहे, मी गणित पाठांतर पाठ करून जावं असं नाही.
हं, हं, हं.
की गणित हा विषय फक्त प्रॅक्टिससाठी, प्रॅक्टिस केल्याशिवाय काही पर्याय नाही. सर असं प्रत्येक वेळेस सांगायचे की प्रॅक्टिस करा, प्रॅक्टिस केल्याशिवाय तुम्हाला काय जमणार नाही. आत्ता समजतंय म्हणजे समजतंय असं नाही, आत्ता समजलं की घरी गेल्यावर तुम्ही विसरताना असं सांगायचे.
हं.
मग मी त्यांचं प्रत्येक शब्द कानात साचवून ठेवायचो आणि हॉस्टेलवर गेल्यावर त्यांचा जे सांगितलं त्या आठवण करायचो आणि त्यांच्यानुसार मी प्रत्येक गणितात सराव करायचो.
हं.
माझे असे सराव करून करून 1-2 वह्या भरल्या होत्या माझ्या, परत पाठीवर सोडायचो गणित.
हं.
त्यामुळे मला गणितात 92 मार्क मिळाले, सगळ्यात जास्त मार्क गणितात आले.
जास्त गणितात मिळाले.
राऊत सरांना कळालं की मला गणित विषय आवडतो आणि त्यात थोडंफार मला गणित सोडवता येतं, म्हणून त्यांच्या लक्षात आल्यानंतर ते काय म्हणले की माझ्या घरी येतो, तास घेतो म्हणले.
हं.
मग मी त्यांना ऐकून ऐकून मी मग शाळा सुटल्यानंतर मी त्यांच्या घरी जायचो. इतकं चांगल्या प्रकारे शिकवायचे की मी गणित शिकवल्यानंतर मेंदूत असं मेमरीमध्ये कसं सेव्ह होत तसं डोक्यात सेव्ह झाले म्हणजे असं व्हायचं.
हं. हं.
प्रमेय तर विसरायचं कामच नाही.
हं.
पेपरमध्ये जितकं प्रमेय आलं त्याला असं एक शब्दसुद्धा न गाळता मी पूर्ण उत्तर लिहिलं प्रमेयमध्ये.
हं. लिहिलेले. ओके, ओके.
त्यांनी इतकं चांगल्या प्रकारे मला शिकवलं होतं. मला एकट्याला चांगलं शिकवलं नव्हतं, म्हणजे सगळ्यांना शिकवलं होतं, पण त्या फायदा मी घेतला.
सगळ्यांना. हं. तुम्ही घेतलं. हं.
टवाळकी करायची आहे किंवा अभ्यासात लक्ष घालायचं नाही.
हं.
लक्ष बसत नाही किंवा पुस्तकातलं याच्यात ध्यानच राहत नाही किंवा वर्गात लक्ष राहत नाही शिक्षकांकडे.
हं, हं. हं.
असं यातलं काहीच नसतं की आपल्या मनावर, आपल्या मनात जे आहे ना तेच आपण करतो.
हं. बरोबर.
दुसऱ्यांच्या तुम्ही जर म्हणले मला तू अभ्यासच कर, तू एवढे मार्क मिळव, जर माझ्या मनात नसलं, मला अभ्यास करायचं नसलं ना, मी तुम्ही लाख तुम्ही काही करा तरी मला जी सवय आहे तीच करणार.
हं. असं असं. हं. हं. सांगा. बरोबर.
मग त्यांनी मुलांना मी असा संदेश देऊ इच्छितो की त्यांनी स्वतःच्या मनात ऐकावं. असलं आपल्या मनातच बिंबवायचे की आपल्या परिस्थितीतून आपल्याला बाहेर पडायचे. त्यासाठी एकच मार्ग आहे की ते म्हणजे शिक्षण. शिक्षण घेतल्याशिवाय आपल्याला काही पर्याय नाही. आपण असा विचार करायला नसतं की आपल्याकडे पैसा आहे नाही, आपल्याला कोण मदत करणार नाही किंवा कोण पुढचं दहावीनंतर किंवा पुढचं शिक्षण घेण्यासाठी आपल्याकडे पैसा नाही, याचा विचार कधीच करायचा नाही. आपल्या जीवनात कोणता तरी असा व्यक्ती येईन की आपल्याला मदत करेन, की आपल्या शिक्षणासाठी खर्च करेन किंवा सरकारकडून मदत भेटेन. फक्त आपल्याकडे जास्त ज्ञान असायला पाहिजे. ज्ञान आपल्याला काही मिळवून देऊ शकतो. म्हणजे इतकी शक्ती आहे की जगात अशी कोणती शक्तीच नाही की ज्ञानापुढे टिकन. गरीब व्यक्ती अख्ख्या जगात श्रीमंत होऊ शकतो, एवढी ताकद त्या ज्ञानात असते की असे उदाहरण कितीतरी उदाहरण आहेत.
म्हणून.
म्हणून तुम्ही सतत म्हणजे अभ्यासात विखंडता आणू नका, परिपूर्णता राहू द्या अभ्यासात.
हं.
अभ्यास नेहमी करत राहा.
दामोदर दुर्गप्पा पवार याला 89.40% गुण मिळाले. त्याला MPSC आणि UPSC सेवा परीक्षा द्यायच्या आहेत. रोज 4 ते 5 तास अभ्यास केला. इतर गोष्टींकडे लक्ष देण्यापेक्षा अभ्यासावर लक्ष केंद्रित करा. आपल्या हातात अभ्यास करणं आहे. अभ्यास किती तास केला यापेक्षा अभ्यास कसा केला याला महत्त्व असतं.
आयुष्यात आपल्यावर आलेली संकट आपल्याला उद्ध्वस्त करण्यासाठी आलेली नसतात. उलट आपल्या आत लपलेल्या सामर्थ्याला आणि सहनशीलतेला जगासमोर आणण्याची ती एक संधी असते. संकटांना याची जाणीव होऊ द्या की तुम्ही त्यांच्यापेक्षा कैक पटीने कणखर आहात. आपण झोपेत पाहतो ते खरं स्वप्न नसतं, तर आपली झोप उडवतं ते खरं स्वप्न.
तेव्हा तुम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन आता एक प्रार्थना करायची. प्रार्थना म्हणण्यापेक्षा आपण प्रतिज्ञा करूया. मी म्हणेन, मागून तुम्ही म्हणायचं. ओके, म्हणा. सरस्वती साक्ष आम्ही अशी प्रार्थना करतो की यंदाच्या शालांत परीक्षेत आम्ही भरपूर अभ्यास करू, उत्तम गुण मिळवू आणि आपल्या कुटुंबाचं आणि शाळेचं नाव उज्ज्वल करू. All the best.
शान हमारे झंडे जवानों यही है, वीर जवानों यही है, पहचान हमारे झंडे की दुनिया में सबसे ऊंची है। शान हमारे झंडे की दुनिया में सबसे ऊंची है, शान हमारे झंडे की। हमको इस पे पूरा यकीन है, दुश्मन क्या कर सकता है। हमको इस पे पूरा यकीन है, दुश्मन क्या कर सकता है। रक्षा करता है सरहद पर, रक्षा करता है सरहद पर, शान हमारे झंडे की दुनिया में सबसे ऊंची है। शान हमारे झंडे की दुनिया में सबसे ऊंची है, शान हमारे झंडे की।